घरापाशी आले पाणी पार, जनावर घरी माणसं आहेत, म्हातारा म्हातारी राहिली घरी.
हां.
म्हातारा म्हातारी मालक पोरग आहे, पाणी तर घराला चिटकले या.
तुम्ही कुठले आहेत?
संगोबा.
बर.
संगोबाला येडा आणला, नदी चुकून की सांगळा फुटलाय, पार वड्याचं पाणी दारापतूर आले या.
बर बर.
मग तरी एक पोरी डिलिव्हरी ती का आता लावली पुरीकडं, तिला आज 90 दिवस झालेलं होतं, इथंच होती रातभर. काकाली म्हणलं आता जा तू तिकडं पाहुण्याकडे नेऊन सोडायला.
काय शेतात काय लावलंय आता?
काय आता शेतात उडीद होता काढलाय, ऊस तर गेला, मका असून ती गेली, गाजगी गेला.
होय. किती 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 होता मका?
गाज गेली गोल होता. मका की बरीच होती, एक तुकडं मका होती, गास होता बराच.
म्हणजे सगळं नुकसानच झालं म्हणायचं.
काय तिथं लय आले, मग आता त्यांना कसं?
मग आता त्यांना कसं तिथं का त्यांना माघारी माग का ठेवलं?
अहो त्यांना चला म्हणलं, ते म्हणले आमच्या आतापर्यंत पाणी आलंच नाही आणि आत इतकं पाणी
म्हणजे त्यांचा अंदाज होता की येतच नाही आतापर्यंत.
इतकं पाणी येतच नाही म्हणली, आतापर्यंत आलंच नाही, आमचं आयुष्य गेलं, पाणी नाही आलं ना, आताच कुठलं पाणी यायला लागलंय.
हा.
मग ती मंदिरात गेली ना, आम्हाला म्हणली पिकअप आहे, तुम्ही जा पिकअप मध्ये.
मग आता ही कुठं आहे ते?
मग घरीच आहे ती.
पण कुठल्या मंदिरात आहे ते?
संगोबाच्या.
ते आपल्या आदिनाथ महाराजाचे आहे ते का?
हा, तिथं आहे ते.
बर बर बर. म्हणजे ते ते काय आता का धोका तर नाही ना तसा काय?
मग आता तिथं पायरीला पाणी लागलं.
पायरीला लागलंय, आतमध्ये काय नाही मग? हा.
आत मग आणि पाणी चढतेच म्हणते तर.
बर बर बर. हा.
अहो काय सगळं काय मटेरियल दारांनी काय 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 म्हणून नसतंय.
किती रुपयाचं होतं मटेरियल काय?
बरंच आहे, एक टिपड भरलेला आहे दारात गव्हाचं, उडीद आहे दारात.
हा.
केलेला उडीद विकलेला नाही, वला होता म्हणून तसंच ठेवलेला आहे.
बर.
कोंबड्याने लय राड आहे घरी, कोंबड्याने डाळलेलं होतं सगळं.
होय. मावशी, नाव काय तुमचं? कुठल्या? निलजच्या आहे त्या. बर, काय पाणी कुठं आलंय, काय कसं?
शिरले पाणी आमच्या.
घरात शिरलंय?
हा.
कधी आला तिथं?
रात्री आलो.
होय, किती वाजता?
9 वाजता.
होय. किती आले तिकडचे निलजमधले लोक?
हे काय सगळे आम्ही सगळं आमचे ग्रुप आहे सगळे.
बर बर. आता आहेत का नाहीत गावात काय लोक?
हाय तर दोन तीन गडी आहेत इकडे, ते नाही एक माझा थोरला धाकला गडी पोहत आला इकडं.
बर.
हा, आता गेला महागारी.
बर बर.
शारदाची नुकसान झाली, कोंबड्या आहेत, अजून गुरं ढोरं.
बर.
लय नुकसान झाली.
हम्म, हम्म.
15-16 कट भिजला आहे गव्हाचा.
बर.
हा.
शेतात काय लावलंय आता?
आता शेतात तूर आहे.
गेली का आता वाहून?
वाहून गेले, दारात आहे.
होय.
घरात पाणी शिरलं म्हणलं आता काय सगळं आलं.
ना आता काय मग, आता सरकार नुकसान भरपाई देईल का नाही, काय वाटतंय?
आता तुम्हाला आम्हाला काय माहिती, तुम्हाला माहित, तुम्हाला माहिती आहे देतोय काय? हा, आम्हाला काय माहिती आता, आम्ही सांगतोय तेवढं तुम्हाला.
हा. घर आहे ती का चांगली आहे ती का मातीची आहे ती?
आता दोन आहे त्या सिमेंटाची, एक आहे मातीचं, आपलं पत्र चिड आहे.
होय. हा हा बर.
हा, घर बी नाही तर राहायला, पत्र पडल्या ते झाल्या ह्या पावसाने पाणीच मारायचे, ते पाणी काय थांबा नाही अजिबात.
बर बर.
सारखं इकडं वाडा, इकडं नदी, इकडं कानाळा.
हम्म हम्म हम्म.
हो,
मग हे सगळं जायबंदच झाले म्हणायचं.
काय बंदच झाले आम्हाला, यायचीच आमची अकलच बंद झाली.
हा हा.
हो,
तुम्ही कुठले आहेत?
आम्ही संगवा कसे राहतोय रानात.
हा, होय, रानात राहताय.
हा, रानात राहतोय.
तुमची काय तिथली कशी आहे परिस्थिती?
काय नाही, सगळ्या तुरी पाण्यात पावत्या.
अरे हा.
हा, गहाचा सगळा येडा टाकलाय पाणी, जनावर पाणी बी आले, वड्याकून बी आले, नदीकून बी आले, लय चौकडी येडा टाकलाय, आम्ही मध्येच आहे.
किती पाणी आले? कमरापर्यंत आले का? होय.
हा, सगळं घरदार उघडं, जनावर दारात सगळं सोडून आले.
बर.
काय करा आता, जी जागवायचा का काय आता देवावर हवाला.
मग जनावरांचं कसं काय?
आता माणसं जागवा खाती गुरु घेऊन पळावा, काय काय करा,
हा, मग ते जनावर इकडं आणायची होती की,
कशी आणायची
पाणी जरा कमी होतं तेव्हाच.
माणसाला यायला साधन नाही तर कशी, बाकीची तिथेच माणसं आहे बिन आण बिन पाण्याची म्हणलं.
होय. हम्म हम्म.
आणि काय करायचं, आमचा जीव दडवाय आलो या नातवंड सोना या घेऊन.
बर बर. काय इथं चहा नाश्ता दिला का नाही?
हा, दिलतं पोहे दिलतं, चहा दिलता. चहा दिला, चहा नाश्ता खाल्ला आहे.
बर
आता काय घरात नुकसान झाले, धान्या धुण्याची पाण्याची, तुरी साऱ्या पाण्यात पावल्या, चौकडी येडा टाकलाय, वड्याकून बी नदीकून बी.
बर बर.
काय करायचं आता, जीव जगवायचा बघायचा. आता जनावर कशी आणायची, शेरड गुरु कशी आणायची,
हम्म हम्म. काय वाहून तर नाही ना गेलं काय?
काय आता, काय देवाला डुगळं बघा, काय आहे काय नाही. आम्ही तर आलोय, रातचं आलो या दुबदुब्यात.
होय.
जनावर काय उचलून घेऊन यायचं आहे का जिनिस? ती लेकर आणते काकाला, नुसतं हाताला पांघराचं आणलं, बाकीचं तर काहीच आणलं नाही.
हम्म. बारकी लेकरं बी दिसते, ते कुठले आहेत?
ते काय सगळी नातवंड.
होय.
हा, नातवंड सोना, एक लेख आला, दोन लेख तिकडं खायचं जनावरासाठी.
हम्म. बर बर बर.
आता ती कशी यायची, अडकली तिकडं पाण्यात संगबापाशी.
होय. बर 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 बर.
संगोबापाशी.
ह्याच्या आधी कधी असं पाणी आलं होतं का?
हा, आता लय दिवस झाले त्याला आलेला, 15 फुटल्याला.
होय होय.
हा, लय दिवस झाले 15 फुटला.
बर बर बर.
आता वड्या कोण येड्या टाकलाय आणि नदी कुठे येड्या टाकला.
मग सगळीकडनंच घेरले म्हणा की आता.
हा, चौकून गेले, कुठं पळायला चॅनच नाही, चॅनच नाही पळायला.
होय. हा.
मग काय सोना दोन तीन ही नातवंड बारका घेऊन सगळे आणले गोळा करून, आणि दोन लाख तिकडे, आता एक लेख आलाय.
होय. बर बर.
काय करायचं आता, रानात नुकसान सारे, तुरी यायचं घरातलं धान्य धुन्य भिजलं, सगळं नुकसान झाले.
होय.
आता काय करायचं?
कुठले आहेत तुम्ही? संगोबाचे आहेत का? काय नाव?
साखरबाई.
होय, पाणी कुठं आलंय, काय कसं काय?
तांदळाला माहिती आता आम्ही जाती आले.
होय.
हा.
चहा नाश्ता झाला का? चहा नाश्ता झाला का नाही? हा.
जात नाही, तुझ्यासारखे जात नाही आणखी.
काय नाव ताई तुमचं?
नमस्कार, माझं नाव संजीवनी चंद्रकांत गायकवाड, राहणार निलज.
कुठले आहेत? होय, कसं काय पाण्याचं काय?
हा. पाणी रात्री म्हणजे पाऊस आदल्या दिवशी झालता, त्यामुळे पाणी रात्री तर खूप वाढलं आणि सगळं गावातली झोपी गेलती माणसं.
हम्म.
आणि सगळं म्हणजे आमच्या इथले ते जे सरपंच हे आहेत ना, त्यांनी सूचना दिली. परत ते बंडू नरुटे
हम्म, हम्म.
मोबाईलवर व्हॉट्सअपवर टाकलं, पोलीस पाटील
पोलीस पाटील.
हम्म.
लवकरात लवकर बाहेर का म्हणजे निघा म्हणून सांगितलं, सतर्कतेचा इशारा दिला.
निघा. आतापर्यंत कधी असं पाणी आलं होतं का?
नाही, माझं लग्न झालेलं 7वं वर्ष चालू आहे, आतापर्यंत मला आठवतच नाही, पहिल्यांदाच आलं.
पहिल्यांदाच?
मागल्या 20-25
आलतं पण आधी
म्हणजे कधी कधी आधी आला असं?
वर्षाखाली, हा, 20-25 वर्षाखाली आलत या.
होय. हा.
पाणी आता म्हणजे कोण कोण म्हणतंय भरपूर होणार आहे, कोण कोण म्हणतंय कमी होणार आहे, अजून काय माहिती आता किती वाढ.
किती वाढणार का कमी होणार?
हा,
हम्म. काय शेतामध्ये काय लावलंय?
शेतामध्ये उडीद आहे असं
उडदाचा ढिगोरा घालून ठेवलाय जातो, ती पाण्यात पवतोय आता.
होय. बर.
हा, 3-4 पिशव्याचा ढिगोरा घातला, तळवटाने झाकले आणि ती पाण्यात पवतोय.
सगळं नुकसानच आहे म्हणा की आता.
हा, सगळं नुकसानच आहे. ऊस पाण्यात आहे, तूर मका पाण्यात आहे, तूर पाण्यात आहे, सगळं पाण्यातच आहे.
हाता तोंडाला आलेला घास सगळा ही जाते म्हणायचं.
हा, आता तोंडाला पार घरात शिरलं पाणी, घरात शिरलं.
हा. सगळं म्हणजे आता नुकसानच झालंय म्हणा.
बारकी बारकी लेकरं, सासरं इथं घरी, गुरं इथं,
हम्म. आता घरी कोण आहे आता तिथं?
सासरं इथं
होय. ते ती का नाहीत आले इकडं?
ते नाही आलं, गुरासाठी यायना.
गुरासाठी येईनातच ती. म्हणलं मी सलापात चढून बसतो, तुम्ही जा.
हाय का? चला पाऊस चढून बसतो म्हणलं. होय. पाणी वाढायला लागले, कशा एवढं कशाला ही करायचं?
पाणी वाढायला लागले आम्हाला येऊन तिथं आम्ही बळच आलोय. त्याला म्हणत होतं पण येईनातच
पण
रात्री 2-2:30च्या दरम्यान आम्ही इथं आलो.
ती.
हा,
हा,
आपण काय जीव आपल्या जीवापेक्षा काय लय मोठा आहे का काय?
हा, काहीच मोठं नाही जीवापेक्षा,
यायचं असतंय.
जीवापेक्षा काहीच मोठं नाही.
नाहीत आली ते.
काय परत जनावर तुमचं शेती किंवा काय परत कमवता येईल की,
हा, काय बी करतोय माणूस कोणाची कोणी,
2-2.5 एकर उडीद आहे असं भिजत
पण परत ती कमवता येईल की हो, पण एकदाचा जीव गेला तर काय करायचं?
सगळंच राहतंय जागी.
हा.
काय पोरग रात्रीच उठून आणले लेकरं.
हां, किती वाजता आला तुम्ही?
1 वाजता.
2-2.5 वाजता, म्हणजे 2-2.5 वाजता इथं आलोच आम्ही.
होय.
तिथून आम्हाला पिकअप आलता न्यायला.
बर बर. तुमच्या जेवणा पाण्याची सगळी व्यवस्था झाली का?
हा, सकाळी चहा झाला, मग अशी नाश्ता झाला, आता जेवणाची तयारी करणार आहे.
होय. मग आता काय तुमच्या सासऱ्यांसोबत काय संपर्क झाला का नाही याविषयी काय?
नाही नाही, मोबाईल नाही, काय नाही त्यांच्या.
त्यांच्याकडे फोन नाही, दुसऱ्या पैसे सांगितले फोन करून
गावातल्या माणसांपासूनच नाही.
हम्म.
त्यांना घेऊन या, नाही तर मग त्यांना डबा द्या.
बर. तिथं आहे ती का त्यांच्या जोडीला दुसरी माणसं आहे ती का?
आहे ती गावात माणसं आहे
घराघरी प्रत्येक एक एक माणूस थांबले.
गुरांसाठी
होय.
हा
बर. गुरांसाठी का?
हा. तरी अजून बरीच आहेत निलजमध्ये, जाधव वस्तीवरची, तर आमच्या भावकीतली एक दोन घरं राहिले ते.
आता तरी पाणी किती आहे तिथं? कमरे इतकं आहे का आता गावात?
आहे ना, आमच्या रानात कमर इतकं आहे.
हा, कमरेच्या वरती आमच्या घरामागच सटवाई, तिथं कमरे इतकं पाणी आलं, म्हणजे घराला चिटकायलाच
होय.
म्हणजे आमच्या घराच्या मागली एक वस्ती ती पूर्ण पाण्यात आहे.
लागलं, पूर्ण पाण्यात गेलं.
बर.
हो, आमच्या घराला अजून खेटलं नाही, थोडं कमी
आणि कानवळा
होय.
कासरावून तास.
आणि कानोळा नदीला बी पाणी भरपूर आले आता.
ते कानवाळाचं ते नदीला पाणी आल्यामुळे कानवाळाचा पायपा सरलाय माग.
होय. होय. तुमच्या इथंच येतं काय कानोळा नदीचा तिथं संगम तिथंच होतंय काय?
हा हा, आमच्या संगम तिथंच आहे आमच्या इथंच आहे. गावाला चिटकूनच संगम आहे.
होय.
हा, त्यामुळे वर सरलं. अरे शाळा भुयाची घरं सगळी पाण्यात होत आता सर.
होय. काय जीवितहानी नाही ना काय?
नाही नाही, तसं काय नाही.
म्हणजे जनावरांचं ते नाही ना आणखी काय?
सगळं सगळं अशी वर काढल्या, चढाला चढाला काढल्या गुरं
जनावर वरती चढावर काढलेली आहे.
होय.
माणसं.
होय.
सगळी माणसं आपापल्या सोयीने पांगली होती.
होय.
कोणी तिकडं पत्र्याकडे गेली, तांबुण्याकडे गेली,
कोणी खांबवाडीकड, कोणी इथं.
बर.
कोणी खांबेवाडीत गेले, कोणी कोळकर वस्तीवर, आम्ही इकडं आलो.
हम्म. नाही बघा तुम्ही त्यांना संपर्क साधत म्हणजे त्यांचे त्यांना.
हा हा, मी केलता की फोन केलता.
हा, तिथं आहेत ना सगळे?
हो, आहे ती
हा.
पूर्ण ती पूल संगोबाचे दोन पाण्यात आणि आमच्या इकडे निलजला जायचंय पूर्ण
पाण्यात येत. नेलचा एक संगोबा.
मग सगळा रस्ताच बंद झालाय म्हणायचं.
पाणी. सगळा रस्ता जाय, संपर्कच तुटलाय माणसा, फक्त फोनवर काय बोलता येईल तेवढंच.
इकडचं तिकडे हालायचंच आहे. आणि ती बी आता चार्जिंग आहे तो लाईट बी बंद असेल तिथली.
लाईट पण बंद आहे.
लाईट बी बंद, सगळं पुन्हा सगळं बंद.
रात्री आम्ही इकडं आलो तेव्हाच लाईट बंद झाली, वारं ही सुटलं होतं तेव्हा.
होय.
हा, लाईट ही रात्रीच बंद झाली.
नाही असू द्या, काळजी घ्या लेकरांची.
हा हा
आणि ते तिकडं त्यांना काय संपर्क साधता आला साधा, नाही तर तसं काय वाटलं तर इथलं जे प्रशासन आहे, तहसीलदार असतील, पोलीस असतील, त्यांना सांगा तुम्ही.
हा. तहसीलदार मॅडम ते ठोकळे मॅडम म्हणलेत ना, तुम्हाला सगळी व्यवस्था करतो म्हणून आम्ही.
बर बर.
हा, आमच्या मिस्टरांचा नंबर घेतलाय त्या मॅडमांनी.
आलते का मॅडम, भेटले का तुम्हाला?
हा, मॅडम येऊन गेले, दोनदा येऊन गेले, त्या पाणी नाश्त्याची सोय करून गेले मॅडम.
येऊन पाणी देऊन गेले आम्हाला दोन चार
कधी आलते मॅडम?
तरी 8च्या दरम्यान आलते.
8 वाजता 8.
येऊन गेले ना?
हा, येऊन गेले, तिथंच होते वाढून.
बर बर. होय. बर बर.